श्रोते हो, जग इतक्या वेगानं बदलतंय आणि माणसं तर त्या वेगाला मागं टाकण्याचा प्रयत्न करतायत. कमरेचं काढून डोक्याला लावणं हा वाक्यप्रचारच आता मोडीत निघालाय, कारण आता कमरेला काही गुंडाळलं जातच नाही. गुड टच, बॅड टच हे सगळं शिकवणीतलं आहे असं कधी वाटतं का? क्षणिक मोहात काय योग्य काय अयोग्य याचे गणित कुठं लागू पडत नाही. आकर्षणाच्या खेळात आजूबाजूला असंख्य आमिषे मोहात पाडतात. क्षणिक बेधुंदी हेच खरं जगणं असल्याचा आभास निर्माण केला जातो. फक्त क्षणिक आनंदासाठी एका क्षणात सर्वस्व्याचा व्यापार करणारे, संधी मिळताच स्वतःला विकायला निघालेले, अगदी नैतिकता पण चौकटीत धर्म, जाती, परंपरा बंधनात असूनही जेव्हा एखादी 50ची स्त्री म्हणते, माझी 2 लग्न झाली पण समाधान लाभलं नाही, आणि मग 2 तास अमुक तमुक बरोबर घालवले आणि आता अगदी पूर्ण समाधानी. पण निसर्ग काही वेगळं सांगतोय. माणसाची गणितं आणि निसर्गाची गणितं ही वेगळी असतात. नैतिकता आणि तंत्रज्ञानाच्या भडीमारात विचारांना तात्विक आधार अतिशय अप्रतिम देता येतो आणि देत आहोत. वैचारिक दृष्टीनं, द्वेषानं, मत्सरानं भेदभाव करत करत सर्वांनाच भावेल असा, पण सत्य बदलत नाही.